सेनगाव तालुक्यातील वेलतुरा येथे दुर्गामूर्तीच्या विसर्जन मिरवणुकीत बँड लावण्याच्या कारणावरून दोन गटात हाणामारी झाल्याची घटना घडली असून यावेळी झालेल्या दगडफेकीमध्ये आठ ते दहा जण जखमी झाले आहेत. त्यांना उपचारासाठी हिंगोलीच्या शासकीय रुग्णालयात हलविण्यात आले आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वेलतुरा येथे आज रात्री दुर्गामूर्तीची विसर्जन मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी बँड लावण्याच्या कारणावरून दोन गटात वादाला तोंड फुटले. शाब्दिक चकमकीनंतर हाणामारीला सुरुवात झाली. यावेळी झालेल्या दगडफेकीमध्ये आठ ते दहा जण जखमी झाले आहेत. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर सेनगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक मस्के, उपनिरीक्षक रविकर रविकिरण खंदारे, जमादार राजू जाधव कुंडकर यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी दोन्ही गटाला समजावून सांगितल्यानंतर परिस्थिती नियंत्रणात आली. यावेळी झालेल्या दगडफेकीमध्ये जखमी झालेल्या सर्वांनाच उपचारासाठी हिंगोलीच्या शासकीय रुग्णालयात हलविण्यात आल्याचे पोलिसांनी सांगितले. बँड लावण्याच्या कारणावरूनच हा वाद झाल्याचे सेनगाव पोलिसांनी सांगितले असून सध्या गावात पोलीस बंदोबस्त वाढविण्यात आला आहे. गावातील परिस्थिती शांत व नियंत्रणात असल्याचे पोलिसांनी सांगितले. नागरिकांनी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन पोलीस विभागाच्या वतीने करण्यात आले आहे. तर रात्री उशिरा दुर्गामूर्तीचे विसर्जन शांततेत पार पडल्याचेही पोलिसांनी स्पष्ट केले आहे. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत दोन्ही गटांनी तक्रार केली नसल्याने गुन्हा दाखल झाला नसल्याचे सांगण्यात आले आहे.
आलते नंतर फोन केल्याच्या नंतर ते पण पाहिलं त्यानं काय झालेलं आहे. मग आता काय सर त्याचं त्याला ठाऊक समजा त्यानं गणपतीची पण अं, मिरवणूक असताना त्यानं बंद केलता. तर गावातले काही माणसं म्हणू लागले की बाबा आता चला जाऊ द्या, झालं ते, असं करा तसं करा. त्याच्यानंतर त्याने देवीला पण असंच केलेलं आहे.
आमच्या गावामध्ये दुर्गादेवीची अ, मिरवणूक निघली. त्या मिरवणुकीमध्ये धार्मिक, सांस्कृतिक सर्व गाणे वाजवले आणि लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचं गाणं लावल्यामुळे गावातील मराठा समाज आक्रमक होऊन आमच्या समाजावर हल्ला केला. हल्ल्यामध्ये तेरा जण जखमी झाले आणि दोन जण गंभीर झाले. आणखी दुसरा काही वाद नव्हता गावामध्ये, फक्त गाणं लावल्यामुळं मग एक मराठा आणि लाख मराठ्याच्या घोषणा दिल्या आणि आमच्या घरामध्ये जाऊन हल्ला केला सर्व वंजारी समाजाच्या. अशा प्रकारे घटना झाली.
गाव माझा न्यूजकरिता गजानन देशमुख, सेनगाव, हिंगोली.